तर आपण आज बघणार आहोत roots of quadratic equation. Quadratic इक्वेशनचे route म्हणजेच काय? तर बघा, रूट किंवा सोल्युशन, रूटलाच आपण दुसरं नाव काय आहे? सोल्युशन. रूट ऑर सोल्युशन ही व्हेरिएबलची अशी व्हॅल्यू असते की ज्यामुळे Quadratic Equation satisfy होतं. आणि सॅटिस्फायचा अर्थ काय आहे? Left hand side is equal to right hand side. तुम्हाला माहीत आहे Quadratic Equationची राईट हँड साईड काय असते? झिरो असते. ऑलवेज काय असते ती? झिरो असते. म्हणजेच काय, ज्यावेळेस आपण व्हेरिएबल, मग व्हेरिएबल कुठं पुट करणार आपण? लेफ्ट हँड साईडला. ज्यावेळेस आपण व्हेरिएबलची व्हॅल्यू लेफ्ट हँड साईडमध्ये टाकतो तेव्हा लेफ्ट हँड साईड जर झिरो आली, ते कॅल्क्युलेशन करून जर लेफ्ट हँड साईड जर झिरो आली तर आपण त्या व्हेरिएबलला, त्या व्हेरिएबलच्या व्हॅल्यूला आपण काय म्हणतो? Quadratic Equationचं रूट किंवा सोल्युशन असे म्हणतो. तर त्याचं एक एक्झाम्पल बघू आपण. एक्झाम्पल दिलेलं आहे 2x square minus 7x plus 6 is equal to 0. Check whether x is equal to 3 by 2 and x is equal to minus 2 are solutions of the equation. म्हणजे आपल्याला एक Quadratic Equation दिलेलं आहे आणि त्याच्या व्हेरिएबलच्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत x is equal to 3 by 2 आणि x is equal to minus 2. तर आपल्याला त्या व्हॅल्यू इक्वेशनमध्ये पुट करून चेक करायचंय का त्या व्हॅल्यू त्या इक्वेशनच्या रूट आहेत का नाहीत. आपल्याला x ची व्हॅल्यू 3 बाय 2 ही इक्वेशनच्या लेफ्ट हँड साईडमध्ये पुट करून चेक करायचंय की झिरो येतंय का नाही. तर x is equal to 3 by 2 आपल्याला Quadratic Equationमध्ये पुट करायचं आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा काय करायचं बाळांनो, Quadratic Equation लिहून घ्यायचं. 2x square minus 7x plus 6 ही झाली लेफ्ट हँड साईड Quadratic Equationची. त्यामध्ये आपण काय करणार, एक्सच्या जागेवर 3 बाय 2 पुट करणार. 2 इंटू एक्सच्या जागेवर 3 बाय 2 त्याचा स्क्वेअर मायनस 7 एक्सच्या जागेवर काय, तो ब्रॅकेटमध्ये घ्यायचा आहे. तुम्हाला माहिती आहे 7 आणि हे काय एक्स, हे यांचं काय रिलेशन आहे, मल्टिप्लिकेशनमध्ये आहे, त्यामुळे ब्रॅकेटमध्ये 3 बाय 2 प्लस 6. आता 2 इंटू 3चा स्क्वेअर 9 आणि 2चा स्क्वेअर 4 मायनस 7 इंटू 3 किती होतील, 21 होतील. 21 अपॉन 2 प्लस 6 आहे तसेच. इथे आपण 2ने भाग देऊ शकतो, बे एक बे आणि बे दोने 4. आता इथे बघा, इथे डिनॉमिनेटरला 2 2 सिमिलर आहेत, त्यामुळे आपण 9 मायनस 21 करणार. 9 मायनस 21 किती होतील, 9 minus 21 minus 12 upon 2 plus 6, plus 6 आहे तसा. त्याच्यानंतर इथे येथे 2ने भाग द्यायचा आहे 12ला. बेसावी किती होतील? बेसावी 12, पण हे मायनसचं चिन्हाने मायनस 6 होतील. Minus 6 plus 6, minus 6 plus 6 किती होतील? Minus 6 plus 6 0, which is equal to right hand side. म्हणजे काय आलं? लेफ्ट हँड साईड आपली किती आली? राईट हँड साईडच्या बरोबर आली. लेफ्ट हँड साईड किती आली? 0, which is equal to right hand side. म्हणजेच काय आहे, ही एक्सची व्हॅल्यू 3/2 हे काय आहे? दिलेल्या इक्वेशनचं रूट किंवा सोल्युशन आहे, कारण की त्याची व्हॅल्यू 0 आली आहे. ओके, त्याच्यानंतर 2 नंबर काय होती आपली? दुसरी व्हॅल्यू कोणती होती? दुसरी व्हॅल्यू होती x is equal to -2. म्हणजेच काय करायचं आहे, हे जे इक्वेशन आहे Quadratic Equation दिलेलं आहे 2x square minus 7x plus 6, एक्सच्या जागेवर आपण कोणती व्हॅल्यू टाकणार? -2 टाकणार. एक्सच्या जागेवर -2 टाकणार. 2 एक्सच्या जागेवर -2चा स्क्वेअर मायनस 7 इंटू ब्रॅकेटमध्ये -2 प्लस 6. आता बघा 2 तसेच 2 इंटू मायनस 2चा स्क्वेअर किती? 4. मायनस कोणत्याही संख्येचा स्क्वेअर तुम्हाला माहीत आहे मायनस नंबरचा स्क्वेअर केल्याच्या नंतर तो काय येणार? पॉझिटिव्ह येणार. त्यामुळे 2 मायनस 2चा स्क्वेअर किती? 4. त्याच्यानंतर मायनस 7 इंटू मायनस 2 किती होतील? प्लस 14 प्लस 6, प्लस 6 आहे तसे. त्याच्यानंतर 4 इंटू 2 8 प्लस 14 प्लस 6 हे किती झाले? 14 आणि 6 20 झाले आणि हे 8 28, which is not equal to 0. 28 हे 0 नाही, त्यामुळे काय येणार? Left hand side is not equal to right hand side. त्यामुळे x is equal to -2 is not a root of given quadratic equation. Okay, आलं लक्षात बाळांनो तुमच्या? रूट कसं फाइंड आउट करायचं किंवा एखादी संख्या त्या इक्वेशनचं रूट आहे का नाही हे कसं फाइंड आउट करायचं, की ती व्हॅल्यू लेफ्ट हँड साईडला टाकायची. जर लेफ्ट हँड साईड जर 0 आली तर आपण त्या व्हेरिएबलच्या व्हॅल्यूला काय म्हणणार? रूट म्हणणार किंवा सोल्युशन म्हणणार त्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचं. ओके, ठीक आहे. पुढे ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. If x is equal to 5 is the root of equation kx square minus 14x minus 5 is equal to 0, then find the value of k by completing the following activity. तर सोल्युशन काय आहे? One of the roots of equation kx square minus 14x minus 5 is equal to 0 is, आपल्याला दिला आहे इक्वेशन, सोल्युशन कोणता आहे? X ची व्हॅल्यू किती दिली? 5. त्यामुळे आपण या बॉक्समध्ये पहिल्यांदा काय टाकणार? 5 टाकणार. ओके, कळालंय? Now let x is equal to बॉक्समध्ये इन the equation x किती टाकणार आपण? 5 टाकणार, कारण की आपल्याला जी व्हॅल्यू दिलेली आहे एक्सची ती आपल्याला त्या इक्वेशनमध्ये पुट करायची. इथं मग ह्या बॉक्समध्ये किती येणार? 5 येणार. ओके, तसेच खाली काय येणार? के 5 स्क्वेअर मायनस 14, या बॉक्समध्ये किती? 5. 5चा स्क्वेअर बघा किती होतोय? 25. 5चा स्क्वेअर 25. त्याच्यानंतर 14 इंटू 5, 14 पंचे किती होतील? 70 होतील. 14 पंचे 70, म्हणून इथं काय लिहिलं आहे? मायनस 17 आणि मायनस 5 जसेच्या तसे. आता इकडे बघा मायनस 17 मायनस 17 मायनस 5 किती होतील? मायनस 75. इथं किती येणार? मायनस, इथे मायनसचं चिन्ह त्यांनी बाहेर घेतलंय आणि इथं किती? 75. इथं ह्या बॉक्समध्ये किती येणार? 75 येणार. मग हा मायनस 75 इकडे जाऊन राईट हँड साईडला काय होईल? प्लस 75. मग ह्या बॉक्समध्ये येणार 75. मग केची व्हॅल्यू कशी काढणार? इकडे बघा इथं किती आहे? 25 इंटू के आणि इथं किती होते आपले? 75 आले. मग हे 75 इथंच राहणार आणि डिनॉमिनेटरला काय येणार? हा जो 25 आहे इथे मल्टिप्लिकेशनमध्ये तो डिनॉमिनेटरला इथे होईल, म्हणजे इथे किती येतील? 75 अपॉन 25. आता 75ला 25ने भाग दिल्याच्या नंतर किती उत्तर येणार? 25चा पाढा येतोय का? 25 एक 25, 25 दुने 50, 25 त्रिक 75, म्हणजे केची व्हॅल्यू किती आली? 3 आली. ओके.